ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन व वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj four one six four one zero. अध्याय अठरावा, मोक्ष संन्यास योग, राजसकर्म भाग दोन. ओव्या आहेत सहाशे तीन ते सहाशे दहा. ज्ञानदेव राजसकर्म उदाहरणाने स्पष्ट करत आहेत. आणि तयाही केली याचे तोंडी लावी दौंडीचे, कर्मी या नाव पाठाचे वाणे सारी.
आणि ते काम्यकर्म केल्याचेही लोकात दवंडी देऊन प्रसिद्ध करतो. ते असे की मी अमुक कर्म केले अशा या नावाचा सारखा उच्चार करून केलेल्या कर्माचे सर्व प्रकार संपवून टाकतो, म्हणजे व्यर्थ घालवतो.
तैसा भरे कर्मा हंकारू, मग पिता अथवा गुरु, ते न मनी काळजवरू औषध जैसे.
तसा त्याला मी कर्म करणारा असा गर्व चढतो. मग बाप अथवा गुरु यांना तो मानित नाही, ज्याप्रमाणे काळज्वर औषधाला मानित नाही.
तैसेनी साहंकारे फळाभिलाषिये नरे, की जे गा आदरे जे जे काही.
तसा त्या अहंकाराच्या भरात फलाची इच्छा करणारा मनुष्य जे जे काही आदराने करतो,
परी तेही करणे बहुवसा, वळघोनी करी सायासा, जीवनोपावो का जैसा कोल्हाटियांचा.
परंतु ते करणे देखील पुष्कळशा सायासांवर स्वार होऊन करतो, म्हणजे थोड्या फायद्याकरता जीवापाड कष्ट करतो. ते कसे तर ज्याप्रमाणे कोल्हाट्यांचा पोट भरण्याचा धंदा असतो त्याप्रमाणे.
एका कणा लागी उंदीरू, आसका उपसे डोंगरू, का शेवळो देशे दरदुरू समुद्रू डुफुळ.
धान्याच्या एका दाण्याकरता उंदीर सर्व जसा डोंगर पोखरतो अथवा शेवाळाच्या हेतूने बेडूक जसा समुद्र ढवळतो.
पै भिके परते न लाहे, तरी गारुडी सापू वाहे, काय की जे शिणूची होये गोडू एका.
पहा की भिकेपलीकडे काही प्राप्ती होत नाही तरी गारुडी साप वागवतो. काय करावं? एखाद्याला क्षीणच म्हणजे कष्टच गोड वाटतो.
हे असो परमाणू चेनी लाभे, पाताळ लंघिती वोळंबे, तैसे स्वर्ग सुख लोभे विचंबणे जे.
हे राहू दे, परमाणूच्या लाभाकरता ज्याप्रमाणे वाळवी पाताळाचे उल्लंघन करते त्याप्रमाणे स्वर्गसुखाच्या लोभाने एकसारखे जे श्रम करणे
ते काम्य कर्म सकलेश, जाणावे जेथ राजस, आता चिन्ह परिस तामसाचे.
ते त्रासाने भरलेले काम्यकर्म येथे राजस कर्म असे समजावे. आता तामस कर्माचे लक्षण ऐक.
भगवंतांनी श्लोकात राजस कर्माचे स्पष्टीकरण करताना काम्यकर्म अतिउत्साहाने, कष्ट न मानता, साहंकारेण म्हणजे अहंकारानं केले जातं तेव्हा त्याला राजस कर्म म्हणतात असं सांगितलं होतं. त्यातील रजोगुणी मनुष्य काम्य कर्मे किती आदराने व कोणतेही कष्ट न मानता किती उत्साहानं करतो ते स्पष्ट केल्यावर ज्ञानदेव तो रजोगुणी मनुष्य कसा अहंकाराने कर्म करतो ते स्पष्ट करत आहेत. रजोगुणी मनुष्य काम्यकर्मे तर शास्त्रात सांगितल्याप्रमाणे सर्व सामग्री जमवून अतिउत्साहाने करतोच, पण त्याचा समाजात डांगोरा पिटतो. कारण काम्यकर्मे करून समाजात मानमान्यता मिळवण्याची सुद्धा त्याला इच्छा असते. मी हे कर्म केले हे समाजाला कळावं व लोकांनी आपला गौरव करावा हा त्यामागे हेतू असतो. मग मी हे कर्म केले असे म्हणून तो आपल्या थोरवीची वाणीच वाटतो. प्रसिद्धीचा अहंकार म्हणजे जणू काळजवर आहे. काळजवर एकदा अंगात शिरला की औषधाला जुमानत नाही, तसा याच्या अंगात प्रसिद्धीचा काळजवर शिरलेला असतो. मग तो माता पिता गुरु यांची अवहेलना करतो. फळाची जबरदस्त इच्छा असते. कोणत्याही परिस्थितीत ते फळ आपल्याला मिळालंच पाहिजे असं ठरवून ती कर्मे तो उत्साहानं करतो. कष्टांची पर्वा न करता आचरत असतो. ज्ञानदेव त्याच्यासाठी काही दृष्टांत प्रस्तुत करतात. दोरीवरून चालणे, लांब बांबूच्या एका टोकाला आपला दोन महिन्याचं मूल फडक्यानं बांधून तो बांबू कपाळावर पेलणे अशासारखे कितीतरी जीवावरचे खेळ डोंबारी खेळून दाखवतात. कशासाठी? तर त्या बदल्यात आपल्याला काही पैसे मिळतील या हेतून. किंवा धान्याचा एखादा कण मिळेल या आशेने उंदीर सर्व डोंगर पोखरून काढतो. शेवाळ खाण्यासाठी बेडूक समुद्र सुद्धा ढवळून काढतो. किंवा गारुडी जीवावर उदार होऊन सापाचे खेळ करून दाखवतात. बदल्यात काय मिळते तर थोडीफार भीक. किंवा वाळवी परमाणू एवढ्या छोट्या कणाची प्राप्ती होईल या हेतूने किती पाताळ ढुंढाळते. तसेच थोड्याफार स्वर्गसुखाकरता रजोगुणी मनुष्य काबाड कष्ट उपसतो, काम्यकर्मे करतो व वर त्याचा डंका सुद्धा पिटवतो. अशा प्रकारे केली जाणारी कर्मे ती राजस कर्मे आहेत. भगवंत पुढे तामस कर्मांचे स्पष्टीकरण करणार आहेत. तो भाग आपण उद्या पाहू.